बापरे, हा केवढा पसारा आणि आता मी सगळं एकटी कसं मॅनेज करणार आहे काय माहिती.
तर मंडळी तुम्ही बघितलं असेल आत्ता सगळं नुसतं मी क्लीन करून घेतलेलं आहे व्यवस्थित. हाय हॅलो, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं आहे. तर आज आहे मंडे आणि आज fridge वगैरे आवरायचं आहे आणि तुम्हाला थोडक्यात विचार करते मी की तुम्हाला थोडक्यात माझी जी काही किचनची टूर आहे ते दाखवेन आणि माझं किचन कसं आहे, रेंटेड रूम आहेत आणि रेंटेड रूममध्ये आपल्याला जे काही आपल्या वस्तू आहेत ते कशा सेट करायच्या असतात किंवा कशा ठेवायच्या असतात याची देखील आयडिया येईल. आणि छोट्याशा किचनमध्ये माझ्या काय काय वस्तू आहेत, काही कशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत, कसं सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे की नाही हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दिसेल. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल आणि चला तुम्हाला दाखवते की मी काय काय करते आणि आजची थोडीफारची काही कामं आहेत तीसुद्धा शेअर करेन. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक शेअर नक्की करा आणि शेजारी बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून माझे नेक्स्ट व्हिडिओज नेक्स्ट व्लॉग जे येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल.
तर मंडळी हा आहे माझा fridge आणि हा fridge ची सुद्धा हा fridge मी कसा सेट केलेला आहे हे पण दाखवणार आहे. पण ह्याच्या अगोदर हे पण दाखवणार आहे की आत्ता बघा कसं आहे आणि थोडंसं आज सगळं आवरून घेणार आहे. डीप cleaning म्हटलं तरी चालेल. आज fridge ची मी डीप cleaning सगळी करून घेणार आहे. एक पंधरा दिवसातून ते महिन्यातून मी डीप cleaning करतच असते fridge ची, नाहीतर मग बरीचशीच अवस्था आणि काय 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 आहे ते पण समजत नाही. त्याच्यामुळे डीप cleaning करणं हे महत्त्वाचंच आहे. तर चला डीप cleaning करण्याच्या अगोदर मी जे काही ह्याचं स्विच आहे ते बंद करून घेणार आहे आणि सगळं काही क्लीन करून घेणार आहे. चला तर मग तुम्ही कंटिन्यू करा आणि तुम्हालाही कळेल की माझ्या fridge मध्ये काय काय ठेवलेलं आहे, काय नाही ठेवलेलं आहे आणि कशा पद्धतीने fridge सेट केलेला आहे हे पण तुम्हा सर्वांना दिसेल. इथे मी बंद करून घेतलेलं आहे आणि आता मी करणार आहे काय की हे जे सगळं मटेरियल आहे ते सगळं बाहेर ठेवणार आहे.
सॉरी मंडळी, काही तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये लहान बाळाचा आवाज येत असेल. शेजारच्या पलीकडच्या बिल्डिंगमध्ये एक लहान बाळ एवढं रडत होतं ना प्रचंड, सो त्याचा आवाज तुम्हाला येत असेल, त्याच्यामुळे मी इथे आता व्हॉइस ओव्हर करते आहे. तर fridge जे तर fridge जेव्हा क्लीन करणार आहे तर त्याच्या अगोदर सगळं काही स्विच वगैरे सगळं बंद करून घ्यायचे आहेत आणि जे काही मटेरियल आहे ते सगळं मी एका साईडला काढून ठेवते. आणि जो काही fridge आहे ना तर तो प्रॉपर पद्धतीने सगळा स्वच्छ घासून पुसून वगैरे सगळं ठेवते. आता घासून म्हणजे काय, तर अगदी हलक्या हाताने आपल्याला सगळं व्यवस्थित लिक्विड घेते मी आणि अगदी मऊ जी घासणी असते त्याने हलक्या हाताने व्यवस्थित सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण हे सगळं सामान काढून घेतो तर ते सामान एका साईडला व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये असं होतं की बाबा कोणत्या गोष्टी काही खराब झालेल्या आहेत की नाही हे सगळं चेक करते, किंवा काही गोष्टी आत्ता मला ठेवायच्या नाही आहेत, काही गरजेच्या नाही आहेत, तर तशा गोष्टीसुद्धा मी सगळ्या साईडला काढून ठेवते. आणि त्याच्यामुळे कसं होतं ना की fridge मध्ये सुद्धा जागा रिकामी होते आणि आपल्याला बाकीच्या वस्तू काही त्याच्यात ठेवायच्या असतील तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला जागा तयार होते. रेंटेड रूम म्हटलं की सगळ्या गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात. ॲडजस्टमेंट खूप महत्त्वाची आहे. आणि खरंच की आता मी काय केलेलं होतं की काही दिवसापूर्वी म्हणजे बरेच एक आम्हाला ह्या फ्लॅटमध्ये एक दोन ते तीन वर्ष होत आलेले आहेत की राहायला आलेलो आहोत. आणि fridge ॲक्च्युली ह्या साईडला होता, म्हणजे आत्ता ज्या साईडला आहे त्याच्याबरोबर ऑपोजिट साईडला होता. पण काही कारणास्तव मग मी ठरवलं की आपण शिफ्ट करूयात, म्हणजे थोडीशी स्पेस पण वापरायला मिळेल आणि ह्या साईडला थोडं माझं भांड्यांचं रॅक होतं तर ते पण मी ह्या साईडला शिफ्ट करून घेतलेलं आहे. तर मग अशा पद्धतीने शिफ्ट करायचं होतं, पण स्विचचा प्रॉब्लेम येत होता. त्याच्यामुळे मग काय केलं की एक्सटेन्शन बोर्ड जो असतो तो घेतलेला आहे आणि fridge त्या साईडला शिफ्ट करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही आत्ता बघितलेलं आहे की मी सगळा fridge सगळा रिकामा केलेला आहे आणि सगळं मटेरियल मी बाहेर काढून ठेवलेलं आहे. स्विच बंद करूनच ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मी पुन्हा पुन्हा तेच सांगेन की स्विच बंद करूनच ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, त्याच्याशिवाय ह्या गोष्टी करायच्या नाहीत. आणि थोडासा fridge थोडा वेळ शांत ठेवायचा, म्हणजे काय होतं की जे काही बर्फ वगैरे साठलेलं असेल तर ते सुद्धा निघून जातं. त्याच्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेमही येत नाही cleaning मध्ये. आणि एका भांड्यामध्ये मी लिक्विड घेतलेलं आहे आणि थोडीशी जी काही मऊ घासणी आहे तर ती घेतलेली आहे आणि त्याने सगळं हे व्यवस्थित स्वच्छ घासून वगैरे घेत आहे. हल्ली मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे क्लीनर येतात. त्यामध्ये जसं आपण म्हणतो फ्लोअर क्लीनर वगैरे, तसं fridge क्लीनर वगैरे सुद्धा येतात. तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. त्याने सुद्धा निघतात असं म्हणतात, पण मी तर अजून वापरलेलं नाही आहे किंवा वापरले तर ते त्याचासुद्धा मी तुम्हाला रिव्ह्यू नक्कीच देईन. पण मी जे काही आपलं लिक्विड आहे तेच घेते आणि त्यानेच व्यवस्थित स्वच्छ करून घेते. वरच्या साईडला तुम्ही इथे बघताय की कवर ठेवलेलं आहे मी fridge वरती. त्याने काय होतं की वरचा जो काही सरफेस एरिया आहे तो तो खराब होत नाही आणि ज्या काही वस्तू आहेत त्या साईडलासुद्धा राहतात. ज्या काही आपल्या महत्त्वाच्या काही वस्तू आहेत तर ते एक प्रकारचं स्टोरेजसुद्धा होऊन जातं आणि एक कवरसुद्धा आपला होऊन जातो, जेणेकरून वरच्या साईडचा जो काही fridge चा सरफेस आहे तो खराब होत नाही.
कापडाने सगळं व्यवस्थित fridge पुसून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की थोडीफार कुठे घाण राहिलेली असेल तर तीसुद्धा निघून जाते आणि एक स्वच्छ पद्धतीने पुसून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर सुक्या फडक्याने सुद्धा एकदा fridge व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ जरी तुम्हाला छोटा वाटत असेल तरी हे क्लीन करण्यासाठी मला फार उशीर झालेला होता, कारण की डीप cleaning म्हटलं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि व्यवस्थितच कराव्या लागतात. तर इथे खूप जास्त उशीरही होत होता मला. प्रत्युष स्कूलला आहे म्हणून मी सगळ्या गोष्टी पटपट आवरून घेत होते करत होते. आणि जो काही बाहेरचा पार्ट आहे तर तो सुद्धा मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे. थोडीशी धूळ, आपण खरं म्हणतो ना की डेली जरी आपलं cleaning वगैरे असलं तरीसुद्धा धूळ प्रचंड येत असते. आणि आत्ताचा जो जस जो काही म्हणजे आत्ताचं जे काही क्लायमेट आहे ना, तर ते थंडीचं असलं की त्याच्यात धूळ हे खूप जास्त प्रमाणात असते. आणि तसंच अगदी जर हे आपण जरी पुसून घेतलं, रोजच्या रोज क्लीन केलं तरी नाही म्हटलं तरी दोन दिवसांनी तुम्ही चेक करायचं बघा, त्याच्यावरती धूळ ही जमा झालेलीच असते. आणि आता बघू शकता की मी कशा पद्धतीने छान माझं जो काही fridge आहे तो मस्त असा स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि इथे साईडला बघा जे रबरच्या आपल्या पट्ट्या दिसत आहेत तर त्याच्यात बघू शकता इथे सुद्धा अजून थोडी थोडी घाण दिसत होती मला, तर तीसुद्धा मी आता काढण्याचा प्रयत्न करते, कारण की त्यालासुद्धा खूप जास्त प्रेशर राव लावावं लागत होतं. आणि जे आपले इयरबड्स असतात ना, तर त्याच्या पद्धतीने मी थोडेफार असं काही हॅक्स वापरून ती घाण काढलेली आहे आणि पूर्णतः स्वच्छ करून घेतलेला आहे fridge. तर तुम्ही इथे बघू शकता वरचा अजून हा जो काही पार्ट आहे तर तो अजून मला क्लीन करायचा आहे, कारण की त्याच्यात बर्फ होता, त्याच्यामुळे मी ते क्लीन करायचं ठेवून दिलेलं होतं. म्हटलं पहिलं हे सगळं क्लीन झालं की वरचं मग क्लीन करता येईल. fridge मधले जे काही ट्रे होते तर ते सगळे इथे मी घासून घेतलेले आहेत.
तर मंडळी तुम्ही बघितलं असेल आत्ता सगळं नुसतं मी क्लीन करून घेतलेलं आहे व्यवस्थित स्वच्छ, जे काही सॉफ्ट घासणी आहे त्याने घासून घेतलेलं आहे आणि क्लीन पुसून वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर आणि आता प्रत्युषला आणायला, <laughs> प्रत्युषची स्कूल सुटणार आहे, त्याचं टायमिंग झालेलं आहे, तर त्याला आणायला जायचं आहे. तोपर्यंत ही भांडी वगैरे धुवून ठेवलेले आहेत, ते वाळून घे वाळून होतील. म्हणजे ही जी काही भांडी धुतलेली आहेत तर ती सुकून जातील मी येईपर्यंत आणि मग आल्यानंतर सगळं काही व्यवस्थित लावून घेईल.
तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता मी सगळं व्यवस्थित आवरून घेतलेलं आहे. जे काही मला महत्त्वाचं सामान आहे तर ते मी इथे fridge वरती ठेवलेलं आहे. जसं की जे काही माझ्याच आपल्या स्पूनचा सेट आहे तो ठेवलेला आहे, बाकीच्या काही गोष्टी आहेत. आणि इथे आतमध्ये बघू शकता तर सगळं व्यवस्थित सेट केलेलं आहे. वरती सगळा मी कप्पा जो आहे जो फ्रीजर वगैरे किंवा तिथे आपण बर्फ ह्या सगळ्या गोष्टी करतो तर तिथे मोकळंच ठेवलेलं आहे. इथे दुधाचं पातेलं ठेवलेलं आहे. खाली हे जे डबे दिसतात त्याच्यात मी भाज्या वगैरे ठेवलेले आहेत, तर ते कंटेनर ठेवलेले आहेत. लसूण खोबऱ्याचा वगैरे माझा डब्बा आहे तो. इथे खाली सगळे मी ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत, त्याचबरोबर डाळी वगैरे ठेवलेल्या आहेत, त्याच्याचबरोबर काही प्रमाणात सुकट बोंबील हे ते गोष्टी वरच्या ठेव वरच्या साईडला ठेवलेल्या आहेत आणि खालच्या कंटेनरमध्ये सगळे काही भाजी वगैरे ठेवलेली आहे. इथे वरती बघू शकता अंड्याचा ट्रे आहे, सध्या हा ट्रे मोकळा आहे मोकळा आहे आणि वरती ॲलोवेरा जेल वगैरे ठेवलेलं आहे. इथे काही सॉस ठेवलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यानंतर मॅप्रोचं क्रश आहे, स्ट्रॉबेरी क्रश ते ठेवलेलं आहे, लोणचं वगैरे ठेवलेलं आहे. इथे बघू शकता लसूण सोलून ठेवलेलं आहे. या अमूलच्या ह्याच्यामध्ये बटर आहे, त्याच्या खालच्या ह्याच्यामध्ये चीजचं क्यूब आहे. त्याच्यानंतर हे काही जे काही थोडेफार चॉकलेट्सचे बार आहेत ते ठेवलेलं आहे. आणि इथे खाली तुम्ही बघू शकता ऑल टाईप ऑफ सगळे माझे जे काही मसाले आहेत ते ठेवलेले आहेत. कारण की कसं होतं ना, हे मसाले अशा म्हणजे बॉटल्समध्ये ठेवायला बाहेर कुठे जागा आणि त्याच्यासाठी वेगवेगळे स्टोरेज कंटेनर वापरणार, त्यापेक्षा इथे व्यवस्थित मला जागा होती आणि मी तिथे व्यवस्थित छान पद्धतीने सेट केलेलं आहे. तर
तर चला मी तुम्हाला आज माझ्या किचनची थोडक्यात टूर दाखवणार आहे. किचन कशा पद्धतीने सेट केलेलं आहे. वेगळं काही डेकोरेटिव्ह वगैरे असं काही केलेलं नाही आहे, पण जे काय सामान आहे ते अगदी व्यवस्थित पद्धतीने लावलेलं आहे. एक्स्ट्राचं जे काही सामान आहे ते मी तुम्हाला सांगेलच की कुठे कुठे ठेवलेलं आहे, कसं कसं ठेवलेलं आहे. I hope तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर आणि सबस्क्राईब. Thank you.
तर आता इथे तुम्हाला इथून मी तुम्हाला माझ्या किचनची टूर थोडक्यात देणार आहे. तर इथे बघू शकता हॉल आहे आणि हॉलला लागूनच किचन आहे. हे बघू शकता माझं हॉलचं जे काही आहे ते. आणि आता इथे आत एंटर केल्याबरोबर इकडे टॉयलेट बाथरूम आहे, अटॅच आहे. आणि त्याच्यानंतर ही जी काही किचनची मांडणी दिलेली आहे ती मांडणीवरती मी जी काही माझी महत्त्वाची सगळी भांडी आहेत तर ते ठेवलेले आहेत. आपले मेन म्हणजे सगळे स्टीलचे डबे वगैरे किंवा इथे तुम्हाला प्लास्टिकचे काही कंटेनर आहेत तर ते ह्या साईडला सगळं हे व्यवस्थित सगळं ह्या
काय म्हणतो आपण, जी काही मांडणी आहे त्याच्यात मी जेवढं मला व्यवस्थित ठेवता येईल तेवढ्या पद्धतीने मी व्यवस्थित ठेवलेलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आणि त्यालाच लागून मी आता इथे म्हणजे त्या क मांडणीच्या शेजारीच इथे मी fridge ठेवलेला आहे. आणि तुम्हाला बोलल्याप्रमाणे इथे मला थोडंसं स्विचचा प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीने सेटअप बॉक्स सगळा हे करून लावून घेतलेला आहे. आणि या साईडला किचन ओटा आहे. इथे खाली मी ट्रॉली ठेवलेली आहे. ए हे एक आहे ज्याच्यामध्ये की आपण कांदे बटाटे वगैरे ठेवू शकतो, ते रॅक आहे. हा किचन काउंटर खूप मोठा आहे, त्या मानाने खूप मोठा आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो ना की रेंटेड रूमला खूप कमी आपल्याला काउंटर टॉप जो आहे किचनचा तर तो कमी प्रमाणात किंवा छोट्या प्रमाणात वापरायला मिळतो, छोटा असतो. पण हे छान आहे की किचन ओटा जो आहे तो वन साईड जरी असला म्हणजे एल आकारामध्ये नाही आहे, सरळच आहे, पण तरीसुद्धा बऱ्यापैकी मोठा आहे. मला व्यवस्थित सगळं माझा स्वयंपाक आहे ते करता येतं. आणि ह्या साईडला मग आता तुम्ही बघू शकता इकडे वॉशिंग मशीन आहे, तिथे त्याला स्विच आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. आणि हे जी माझी मांडणी आहे स्टीलची तर ती मी तिथे ठेवलेली आहे. तर इथे बघू शकता की अगदी व्यवस्थित पद्धतीने मी ती मांडणी पण व्यवस्थित ठेवलेली आहे. जे काही मला जेवढी भांडी लागतात ती ठेवलेली आहेत आणि बाकीची जी काही भांडी आहेत माझी जी की एक्स्ट्राची आहेत न लागणारी ती मी लॉफ्टवरती ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने माझं छोटंसं किचन व्यवस्थित पद्धतीने मी सेट केलेलं आहे. तर मला नक्की कॉमेंट करून सांगा की तुम्हाला हे किचन मी ठेवलेलं किंवा माझं जे काही सेट केलेलं आहे किचन ते तुम्हाला आवडलं का, काही आयडियाज मिळाले का, तर सांगू शकता. इथे बघू शकता अशा पद्धतीने अगदी छान व्यवस्थित सगळं स्टोअर केलेलं आहे. आणि याच्यामुळे काय झालं की इथे पहिला fridge येथे होता, त्याच्यामुळे थोडीशी मला कमी जागा अशी वाटत होती, पण आता थोडंसं मोकळं मोकळं आणि स्पेस आणि थोड्याशा वस्तू एक्सचेंज म्हणजे आपण जागांची एक्सचेंज केली ना की थोडंसं बरं वाटतं आणि आपल्यालासुद्धा थोडंसं रिलॅक्स फील आणि वेगळं एक म्हणजे काय म्हणतो मोकळी जागा मिळते आणि छान वाटतं.
अशा पद्धतीने रेंटेड किचनची टूर दिलेली आहे.